नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंनी टाकला नवा डाव, शिंदे गटाचं वाढवलं पुन्हा टेन्शन. ठाकरेंनी मारलं हायट्रिकाचा षटकार. ठाकरेंनी शिंदेचं राजकारण संपवण्यासाठी उचलली नवी पावलं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. इतके सगळे होऊनही uddhav thackeray इतके दिवस शांत का होते आणि शांत का आहेत, पाहुयात नेमकं काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना पक्षप्रमुख गेली अनेक वर्ष शांत आणि संयमी भूमिका घेऊन आहेत. यालाच आपण शिवसेनेत किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात वादळापूर्वीची शांतता तर नाहीये ना, असं म्हणायला हरकत नाही. आज वादळाची सुरुवात आता सुरू झाली असून शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आता एकनाथ शिंदेंचं राजकारण संपवण्यासाठी नवी खेळी करायला सुरुवात केली आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढणारे ठाकरे जेव्हा महाविकास आघाडीत जाऊन सरकार स्थापनेसाठी प्रयत्न सुरू करत असताना चारी बाजूनी मात्र त्यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हिणवलं आणि टीका केलं जात होतं. याचवेळी ठाकरेंनी गेलेली प्रतिष्ठा परत मिळवण्यासाठी भाजपाला जवळ करण्याचा प्रयत्न करत असून आजही आपण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढत असल्याचं दाखवून देत आहे. म्हणजेच महाविकास आघाडीतील Congress आणि राष्ट्रवादीला बाजूला सारत uddhav thackeray हे महाविकास आघाडीतून एकटे बाहेर पडले आणि भाजपाला मैत्रीचा हात दिला. याचवेळी ठाकरेंनी एकनाथ शिंदेसहित अजितदादांनाही मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीतच भाजपाला आता शिंदेंची गरज नाही, परंतु ठाकरेंशी दिल्लीश्वरांसोबत आणि फडणवीसांसोबत झालेली जवळीकता पाहता आता ठाकरे हे अजितदादा आणि एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करणार, कधी करणार, केव्हा करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणाऱ्या निवडणुकीपूर्वी भाजपा ठाकरेंना सोबत घेऊन रणनीती शिंदेंविरुद्ध आखत तर नसेल ना, याची चर्चा आता सर्वत्र रंगू लागली आहे. कारण मित्रांनो, हे राजकारण आहे, येथे कधी कोण कोणासोबत जाईल याचा काही नियम नाही, हे आपण आजवर पाहतच आलो आहोत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.